कुठलाही बंड होण्यासाठी काहीतरी कारणे असावी लागतात. 2019मध्ये जो बंड झाला शिवसेनेचा, म्हणजेच शिवसेना ही भाजपाला सोडून ते पूर्णपणे वेगळी झाली. परिणामी ते राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी काका यांच्यासोबत त्यांनी आपला संसार हा वेगळा थाटला होता. 20 ते 25 वर्ष एकत्रित संसार करून हा संसार एकदम झटक्यामध्ये त्यांनी एक वेगळा थाटला, पण तो संसार हा खूप विचित्र होता. आता या संसारावरती हा संसार वेगळा थाटला काय गेला आणि परत या संसारामध्ये परत एकत्रित यावं आणि परत एकत्रित काम करावं असं परत यांना काय वाटायला लागलं. बघा, udhhav thackeray यांचे सुपुत्र आदित्य साहेब ठाकरे, aditya thackeray यांच्या बालमोहापोटी किंवा यांच्या हट्टापायी हा पक्ष हा वेगळा झाला भाजपपासून, असं पाठीमागे एक आरोप केला होता दीपक केसरकर यांनी. दीपक केसरकर हे शिवसेनेचेच आहेत. त्यांनी एक आरोप केला होता की उद्धव ठाकरेंचा मुलगा aditya thackeray हा बालिश आहे, अमुक आहे तमुक आहे आणि त्यांच्यामुळं हे शिवसेना हे तुटली आहे भाजपपासून. आता बघा मित्रांनो, हे जे प्रकरण आहे आपल्याला थोडंसं छोटं वाटतंय, पण हे खूप मोठं प्रकरण आहे आणि ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. आता उद्धव ठाकरे यांनी प्रथमतः गद्दारी केली, ते म्हणजे हिंदू मतदारासोबत, हिंदू मतासोबत. आता उद्धव ठाकरे हे बायोलॉजिकल सुपुत्र आहे म्हणून पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, वोटरनी यांना भरभरून वोट दिलं. त्या ठिकाणी जर उद्धव ठाकरे आपल्या पित्र कर्तव्यासाठी किंवा पुत्र मोहापोटी त्यांनी जर हा निर्णय घेतला असेल तर यामध्ये पूर्णपणे बालिशपणा आहे. कारण त्या पक्षासाठी, त्या लोकांसाठी जबाबदार हे उद्धव ठाकरे आहेत, aditya thackeray नाही. आणि त्यावेळेस त्यांनी सर्व काही वेगळं झालं, सर्व काही बिघडलं गेलं, सगळं बिनसलं. आणि त्यानंतर आमदार आणि मतदार शिवसैनिक हा या शिवसेनेपासून खूप दुरावला गेला. कारण जे शिवसेना पूर्वी बाळासाहेबांची होती ती खूप वेगळी होती आणि जे शिवसेना यांच्या समोर उभा राहिली अचानक, हे शिवसेना खूप वेगळे आहे. पण त्यामध्ये काही लोक हे कट्टर होते, काही बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे होते. त्यांना एक आतल्या आतून विचार नेहमी खायचा, तो विचार म्हणजे बाळासाहेबांनी आपल्या हयातीमध्ये सांगितलं होतं की काय हे करेन पण काँग्रेससोबत मी जाणार नाही, किंवा काँग्रेसमध्ये जर आपली शिवसेना जाईल किंवा शिवसेनेचं काँग्रेसीकरण होत असेल तर मी माझं दुकान बंद करेन, हे बाळासाहेबांचं वाक्य जणू ह्या शिवसैनिकांनी आपल्या हृदयावरती कोरलं होतं आणि त्यांनी नंतर बंड पुकारला. शिंदे साहेबांनी धाडस केलं आणि सोबत आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीवरती, आपल्या जबाबदारीवरती एवढे काही लोक घेऊन त्यांनी हा बंड पुकारला. आणि बंड पुकारून जी आपली नैसर्गिक युती आहे एका विचाराची, एका हिंदुत्वाची, ते पाठीमागे ते खंबीरपणे उभे राहिले. आणि त्याबरोबरच शिंदेची भूमिका ही योग्य होती. शिंदेंनी ते चूक नाही केली हे लोकांनी त्यांना दाखवून दिलं, त्यांना प्रेम देऊन ते विधानसभेतून. आता बघा, दीपक केसरकरांनी आदित्य ठाकरेंची कार उघडणी पाठीमागं केली होती आणि त्यानंतर ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडल्या गेल्या त्या पूर्वी आणि त्यानंतर त्या अशा आहेत. बघा, लोकसभेच्या यशानंतर हे शिवसेनेचे मामू हे हरवून गेले पूर्णपणे, ते दुनियामध्ये गेले हो कुठल्या वेगळ्याच. त्यांना वाटायला लागलं की जे काय आहे ते आपल्यामुळं आहे आणि ही आघाडी ही आपल्यामुळंच आहे. आपण एक जगामधील सगळ्यात मोठं नेतृत्व आपणच आहे, महाराष्ट्रामधील आघाडीचा चेहरा हा आपलाच आहे. हे काकांनी त्यांच्या पटलावरती बिंबवलंच आणि काकांनी एक मास्टर स्ट्रोक खेळला, कारण फडणवीसावरती किंवा भाजपवरती स्वतः न बोलता, हिंदुत्वावरती स्वतः न बोलता त्यांनी उद्धव ठाकरेंना पुढे केलं. मग यावेळेस उद्धव ठाकरेंचं काय चालू झालं परत, सकाळी 9चा भोंगा हा वाजायचा आणि तो भोंगा बंद झाला की परत हे पिपाणी वाजायची आणि हे पिपाणी आणि हे भोंगा ह्या दोघांनी अशी हिंदुत्वाची आयशी की तैशी केली की पूर्ण हिंदुत्व जानव्यासहित एका खुंटीला त्यांनी टांगलं. मग त्यावेळेस यांना करताना काही वाटलं नाही, आमचं हिंदुत्व वेगळं आहे म्हणणारे मुख्यमंत्री असताना हनुमान चालिसेवरून कित्येक लोकांना त्यांनी तंबी दिली. त्यामध्येच अमरावतीचे जोडपं आमदार खासदार त्यांना पण त्यांनी जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला होता. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत हो त्यामध्ये, त्यांनी ते नैतिकता सोडून त्यांनी कामं केलेत, पण त्यांना वाटलं होतं की ह्या गोष्टी लोकांच्या नजरेमध्ये येणार नाहीत. ह्या सर्व गोष्टी लोकांच्या नजरेमध्ये आल्या आणि जे परिणाम झाला, शिंदेंनी बंड पुकारला, लोकसभा झाली. लोकसभेनंतर एक तत्वज्ञान त्यांना एक आतून त्यांना मोटिवेशन मिळालं, जे काय ती आपणच आहे. सोबत ह्या ठिणगीला वारं घालायचं काम राऊतांना केलं. हे पूर्ण सांगायचे की सगळ्यात मोठा नेता उद्धव ठाकरेंचा आहे. पण ज्यावेळेस लोकसभा होते, लोकसभेला प्रचंड असं बहुमत मिळतं, मग त्यावेळेस नाही का उद्धव ठाकरेंची जी भाषा आहे त्यावेळेसची, टोटल ह्या पक्षाची भाषा आहे, हे भाषा म्हणजे हे एकदम खालच्या स्तराच्या खालचा स्तर.
एकेकाळी हे फडतूस गृहमंत्री आहे म्हणणारे उद्धव ठाकरे, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणणारे उद्धव ठाकरे, हे सरकारच घटनाबाह्य आहे असंही म्हणणारे उद्धव ठाकरे, टरबुजा, ढेकून, पिंदे असे अनेक जे काही वाक्यप्रचार आहेत हे त्यांनी मराठी जे आपलं शब्दसंग्रह आहे त्यात दिलेले आहेत. आणि त्यामध्येच महत्त्वाची गोष्ट मी विसरलो, मिंदे बाप पळवला पक्ष पळवला. बाप पक्ष ह्या गोष्टी पळवता येत नाहीत. तो वैचारिक वारसा खांद्यावरती पेलवता आला पाहिजे आणि तो वारसा हा शिंदेनी पेलवलाय आणि त्याने ते सिद्धही करून दाखवलं. आपण बंड केलाय तो बंड चुकीचा नसून तो बंड हा योग्यच होता. आपण जो बंड केलाय या बंडामध्ये आपला काही स्वार्थ नव्हता, आपल्या मतदाराला आपण न्याय दिलाय. आपण जो बंड केलाय हा बंड नैतिक होता. आपण जो बंड केलाय हे शिवसेना वाचवण्यासाठी होता आणि आपला जो बंड होता बाळासाहेबांचं प्रत्येक वाक्य खरं करण्यासाठी होता आणि आपला जो बंड होता तो बंड शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी होता, शिवसेनेचे विचार जिवंत ठेवण्यासाठी होता. त्यांनी दाखवलं करून त्यांना जो चान्स मिळाला होता, त्यांना जे संधी दिली होती, त्यांनी संधी भेटली होती, त्यांनी तिचं योग्य असं तरी फायदा करून घेतलं, सोनं करून घेतलं. मग त्या ठिकाणी शिंदेची एक जे छाप होती ते लोकांवरती अशी पडले गेली की लोकांना शिवसेना म्हणजेच शिंदे हे असं जे समीकरण आहे ते फिट बसलं होतं. मग विधानसभा आली, विधानसभेमध्ये तर पूर्ण सगळंच बिघडून गेलं. जे काही गोष्टी होत्या त्या सगळ्याच गोष्टी उलट्या पडल्या होत्या. कारण निवडणुकीच्या पूर्वी यांना वाटायचं की मुख्यमंत्री आपणच आहे, गृहमंत्री पोराला करू आणि आपलं दोघांचं हे राजकारण पूर्णपणे सेट होत आहे, दोघांचं करिअर हे सेट. पण निसर्गाला, मतदाराला, महाराष्ट्राला काहीतरी वेगळंच पाहिजे होतं. मग त्या ठिकाणी जसा पराभव झाला आघाडीचा, तो पराभव आतापर्यंत कधी झाला नव्हता. मग त्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये घडलं, विधानसभेच्या पूर्ण यशानंतर, बहुमतानंतर, पाशवी यशानंतर ज्यांची कल्पना महायुतीला पण नव्हती असं त्यांना मतं मिळाले. त्यानंतर हे जे लोक आहेत ना डाव्या आघाडीचे, डाव्या हाताचे, हे पूर्णपणे बिथरले त्या ठिकाणी. मग त्या ठिकाणी यांना वाटू लागलं आता काहीतरी घेऊन आपल्याला मुद्दा उठवला पाहिजे काहीतरी, कारण आपले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या नजरेमध्ये आपण हे योग्य असले पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. मग त्यांनी एक गोष्ट लावून धरली, ती म्हणजे अरे आपण निवडून आलोय, हे फक्त ते मशीन आहे ना, हे मशीन हे घोटाळा केला यांनी.
कारण हे फक्त स्वतःला तसल्ली द्यायची आणि कार्यकर्ते जर नाराज असतील त्यांना सांगायचं, बाबा रे तुम्ही घाबरू नका, अजून आपल्याकडे वेळ आहे, यांनी चिटिंग करून एवढे यश मिळवलं. पण ह्यातही ते सपशेल असे तोंडघशी पडले. बघा, विधान परिषदेच्या अगोदर ज्यावेळेस बघा सत्ता स्थापन झाली युतीची आणि फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांच्या शपथीसाठी उद्धव ठाकरेंना फोन केला, हे बाबाराव तिथं आले नाही. त्या ठिकाणी हे अपसेंटी, कारण उद्धव ठाकरे आणि अपसेंट हे समीकरण काही वेगळं नाही. त्यामध्ये त्यांचेच काका सांगतात sharad pawar त्यांच्याच पुस्तकामध्ये की फक्त 2 दिवस मंत्रिमंडळामध्ये गेलेले मुख्यमंत्री म्हणून. मग यांना भीती वाटायला लागली की आता जर मंत्रिपद हे नारायण राणेच्या मुलाला गेलं, म्हणजे नितेश राणेला गेलं, दिशा सालियन प्रकरण, सुशांत सिंग राजपूत प्रकरण हे परत उघडं होईल, म्हणून ते त्या ठिकाणी भेटीला गेलेत असं त्या वेळेस बोललं गेलं. मग ती भेट होती विधान परिषदेच्या वेळेसची. त्या ठिकाणी हे पलटू महाशय उद्धव ठाकरे गेले होते, सोबत यांचेच काही नेते होते आणि सोबत aditya thackeray हे होते. त्यावेळेस ते भेटले, ती भेट झाली. त्यानंतर सामनामधून एक लेख आला, तो लेख म्हणजे देवाभाऊचं जपमंत्र किंवा जपमाळा त्यात जपल्या गेल्या. ही गडचिरोलीमध्ये जे कार्य फडणवीस करतायत त्यांची तिथं वाहवा करण्यात आली. आणि त्यानंतर कालचं परवा एक स्टेटमेंट आहे राऊतांचं की त्यांनी डायरेक्ट RSSचं त्यांनी कौतुक केलं त्यामध्ये. अरे म्हणजे चाललंय काय नेमकं, हे राजकारण टर्न कसं घेतंय हे कळायलाच मार्ग नाही. मग काल aditya thackeray यांनी devendra फडणवीस म्हणजे यांच्याच वडिलाच्या मते एका फडतूस मुख्यमंत्र्यांची, एका घटनाबाह्य सरकारची काल भेट घेतली आणि त्या भेटीचे उद्देश हे काही असो, पण यातून एक चर्चा पुढे अशी येते की हे जे समीकरण आहे, जे युती आहे, हे युती हे आदित्यनेच तोडले होते आणि हे युती जोडण्याचं काम हे आदित्य ठाकरेच करत आहेत. कारण जे प्रकरण तुम्हाला कळलं असेल या व्हिडिओमध्ये की युती कशी तुटली गेली, कशी तोडली गेली आणि हे युती जोडायची कामं आतापर्यंत वातावरण निर्मिती ही संजय राऊतांनी आणि ठाकरेंनी केली होती आणि त्यामध्ये मुलाला पाठवून, कारण म्हणतात ना देव हे लहान मुलाचं घराणं ऐकून घेतात, तो देवाभाऊ आहे आणि हा गेलेला लहान लेकरू आहे, आता हे लेकरांचं तो देवाभाऊ काय ऐकून घेतो हे आता येणारा काळच सांगेल. पण त्यानंतर devendra फडणवीसांना प्रश्न विचारला गेला, त्यावेळेस ते म्हणतात की उद्धव ठाकरे माझे चांगले मित्र आहेत आणि राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं.
मग राजकारणामध्ये काही होऊ शकत असेल तर यांचे समीकरण भविष्यामध्ये नक्कीच बदलू शकतात. तरी बदलले तरीही तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. पण हे udhhav thackeray परत महायुतीमध्ये यांना मतदार ते स्पेस देतील का परत महायुतीमध्ये? कारण चौकड लोळून, गाजावाजा करून, नाचक्की करून घेऊन, सगळा विध्वंस करून, सगळा इस्तू लावून ते परत महायुतीमध्ये आले तर त्यांना ते स्थान परत मिळेल का या ठिकाणी हा एक मोठा प्रश्न पडतो. आता या विषयावर तुम्हाला काय बोलायचं आहे तुमच्यावरती सोडतो, खाली तुम्ही कमेंट करून टाका तुम्हाला या विषयावरती काय वाटतंय. नमस्कार.